काँग्रेसचे आमदार जिशान सिद्दीकी यांच्यावर खेरवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिद्दीकी यांच्यासह सात ते आठ जणांवरती गुन्हा नोंदवण्यात आला. संत ज्ञानेश्वर नगर येथे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या सर्वेक्षणामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. मनोज जरांगे यांचं अटक वॉरंट न्यायालयानं रद्द केलेलं आहे. न्यायालयाचा अवमान होईल असं भाष्य करू नका अशी समज कोर्टानं जरांगे यांना दिलेली आहे. जरांगे यांनी उपस्थित राहून हमी दिल्यानं वॉरंट रद्द करण्यात आलेलं आहे. जरांगे यांनी वैद्यकीय अहवाल देत क्षमा याचिका दिली होती, तर वॉरंट रद्द करू नका माध्यमातून जरांगे कोर्टाचा अवमान करत आहेत अशी भूमिका सरकारी वकिलांनी मांडलेली होती. खासदार नरेश म्हस्के यांच्यासह ठाण्यातील बावीस लोकसभा उमेदवारांना मुंबई उच्च न्यायालयानं नोटीस बजावलेली आहे. नरेश म्हस्के यांची खासदारकी रद्द करण्यासाठी शिवपाठाचे राजन विचारे न्यायालयामध्ये गेलेले आहेत. नरेश म्हस्के यांना एका प्रकरणामध्ये दोषी ठरवलेलं असताना देखील निवडणूक लढवल्यासंदर्भात आक्षेप घेण्यात आलेला आहे. म्हस्केंच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मात्र दोषी ठरवलेला नसल्याचा उल्लेख खोटा आणि निवडणूक आयोगाची दिशाभूल करणार असल्याचा याचिकेतून आरोप करण्यात आला आहे. उद्धव यांच्या गटाला मिळालेली मतं ही मुस्लिम आणि दलित बांधवांमुळे आहेत असं म्हणत मंत्री उदय सामंत यांनी उद्धव यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. मुस्लिम समाजामध्ये पुन्हा एकदा अफवा पसरवण्याचं काम सुरू असून विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असल्याचा उल्लेख उदय सामंत यांनी केला. नाशिक दौऱ्यावरती असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महामार्गाबाबत वक्तव्य केलेलं आहे. नाशिक मुंबई महामार्गाबाबत सर्व अधिकाऱ्यांना लक्ष घालण्यासाठी सांगितलेलं आहे. येत्या दहा दिवसामध्ये रस्त्याचं काम झालं नाही, जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यातल्या काही जणांना निलंबित केलं जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. मनसेचे पदाधिकारी कर्णबाळा दुनबळे यांना अटक करण्यासाठी अकोला पोलिसांचं एक पथक मुंबईकडे रवाना झाल्याचं समजतंय. काल अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आमदार अमोल मिटकरींचं ठिय्या आंदोलनानंतर आता अकोल्यामध्ये अकोला पोलिसांकडून अटक करण्यासाठी पथक रवाना झाल्याची माहिती आहे. यशस्वी शिंदे हिच्या हत्येच्या निषेधार्थ सातारा येथे हिंदुत्ववादी बजरंग दल संघटनांकडून बंद पुकारण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी लाडकी लेक किंवा लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा आपली बहिणी किंवा लेक कसं सुरक्षित राहतील याकडे सुद्धा लक्ष द्यावं अशी विनंती यावेळेस बजरंग दलाच्या वतीनं करण्यात आली.
गुहागर विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिकदृष्ट्या भाजपचा असल्यामुळे गुहागर विधानसभा मतदारसंघाची जागा आम्हाला हवी आहे आणि विद्यमान आमदार हा शिवबाटाचा असल्यामुळे महायुतीमधील कोकणाचाच इथे आमदार नाही, त्यामुळे पारंपरिकदृष्ट्या चालत आलेल्या भाजपचा मतदारसंघ म्हणून आम्हीच या मतदारसंघावरती दावा करणार आहोत, असं वक्तव्य भाजपचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी हे वक्तव्य केलं. लोकसभा निवडणुकीमध्ये पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया ठाणे, मुंबई आणि मुंबई उपनगर या ठिकाणी संत गतीनं होत असून निवडणूक आयोग पक्षपातीपणा करतोय, भाजपच्या इशाऱ्यावरती काम करत आहे, असा आरोप उद्धव यांच्याकडून निवडणूक आयोगावरती करण्यात आला. यानंतर भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी उद्धव यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली. पुढच्या दहा दिवसामध्ये नाशिक मुंबई महामार्गावरती पडलेले खड्डे बुजवण्याचे आदेश अजित पवार यांनी दिलेले आहेत. बैठकीनंतरच्या पहिल्या दिवशी खड्डे बुजवण्याचं अद्याप काम हे पूर्ण झालेलं नाहीये. विशेष म्हणजे अजित पवार नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. नवी दिल्लीतील नव्या संसद भवनामध्ये पाणी शिरल्यावरून खासदार संजय राऊत यांनी सरकारवर हल्लाबोल केला. पार्लमेंटचा जर नजारा बघितला असता दोन दिवस आधी आमची गाडी आतमध्ये जात नव्हती, बाहेर पण येत नव्हती, जसं काही ते सगळं काही स्विमिंग पूल बनलेलं आहे, अशी टीका जुन्या पार्लमेंटवरून आता संजय राऊत यांनी केलेली आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची रेल भवन येथील कार्यालयामधील प्रत्यक्ष भेट घेत अर्धा तास सविस्तर चर्चा केली. ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर ह्या प्रमुख रेल्वे स्थानकांमधील विविध प्रश्न, मूलभूत सुविधा आणि नवीन लांब पल्ल्याच्या गाड्या सोडण्यासंदर्भात खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याजवळ चर्चा केली. शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय यांनी आमरण उपोषण दरम्यान केलेल्या आरोपांवरती भाजप आमदार गणेश नाईक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. झोपडपट्टीचा पुनर्विकास दहा एफ एस आय अंतर्गत करण्यात येत होता. दहा एफ एस आयचा वापर केल्यास शहराची अवस्था काय होईल, शहरामध्ये पाणी, वाहतूक, आरोग्य, शिक्षणाचा प्रश्न निर्माण होईल, अशी प्रतिक्रिया नाईक यांनी व्यक्त करत उपोषण करण्याचा हक्क प्रत्येकाला आहे, प्रत्येकाने उपोषण करावं, मात्र त्याची पडताळणी झाली पाहिजे, अशी मागणी देखील नाईक यांनी केली.
लव जिहाद हे आपल्या देशातील हिंदूंचा टक्का कमी करण्याचं षडयंत्र आहे असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं. आपण जर आज बोललो नाही, आवाज उचलला नाही तर ह्या जिल्हा त्यांच्या इच्छेप्रमाणे चालेल. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्या देशाला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यामुळे आता प्रत्येक हिंदुवादी कार्यकर्त्यांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि लढायला हवं असं नितेश राणे यांनी म्हटलं. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या पक्षांमध्ये विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात देखील खलबतं सुरू आहेत. अशामध्येच निवडणुकीच्या आधी राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप देखील पाहायला मिळत आहेत. आता शिवसेना शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना केलेल्या एका वक्तव्याची चर्चा रंगली आहे. दाढीवाले बाबा वरती बसले, तुम्ही या दाढीवाल्या बाबाकडे लक्ष द्या असं मिश्किल वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं.